ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याची बातमी आली आणि संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाची लहर उसळली. ही केवळ त्यांच्या एकट्याची उपलब्धी नाही, तर मराठी माणसाच्या आणि मराठी कलेच्या शिरपेचात रोवलेला हा एक मानाचा तुरा आहे. अशोक सराफ हे नाव उच्चारताच डोळ्यासमोर येतो तो त्यांचा हसरा चेहरा, त्यांची मिश्किल देहबोली आणि विनोदाची अचूक जाण. खऱ्या अर्थानं ते हास्य दुनियेतल्या अखंड वाहणारा झरा आहे. रंगभूमी ते रुपेरी पडदा, एक बहुरूपी कलाकाराचा प्रवास. अशोक सराफ यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली ती रंगभूमीवरून. नाटकाच्या रंगमंचाने त्यांना अभिनयाची मूलभूत शिकवण दिली. हम दोनो, डार्लिंग डार्लिंग, व्हॅक्यूम क्लीनर, महासागर यासारख्या गाजलेल्या नाटकांमधून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. रंगभूमीवर मिळालेला तो अनुभव थेट प्रेक्षकांसमोर सादरी करण्याची ती कसोटी त्यांच्या अभिनयाला पैलू पाडून गेली. नाटकांच्या तालमी आणि प्रयोग यामुळे त्यांचा अभिनय अधिक प्रगल्भ झाला आणि कोणत्याही भूमिकेला सामोरे जाण्याचा त्यांचा आत्मविश्वास त्यांनाच मिळाला. पुढे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले आणि मग तर त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. धूमधडाका, अशी ही बनवा बनवी, माझा पती करोडपती, आयत्या घरात घरोबा, एक उनाड दिवस, पछाडलेला अशा एकाहून एक सरस चित्रपटांमधून त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, महेश कोठारे यांच्यासोबतची त्यांची जोडी तर अक्षरशः हिट ठरली. त्यांच्या विनोदी भूमिकांनी मराठी चित्रपटांना एक वेगळी ओळख दिली. केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर आणि भावनिक भूमिकांमध्ये त्यांनी तितकीच सहजता दाखवली. हे त्यांच्या अभिनयाचं वैशिष्ट्य आहे. त्यांची संवादफेक, चेहऱ्यावरचे हावभाव आणि सहज सुंदर अभिनय यामुळं ते प्रेक्षकांचे लाडके बनले. हिंदीतही उमटवली छाप, हम पाच ते करण अर्जुन. मराठी चित्रपटसृष्टी गाजवल्यानंतर अशोक सराफ यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतही आपला ठसा उमटवला. टीव्हीवरील हम पाच या गाजलेल्या मालिकेत त्यांनी साकारलेली भूमिका आजही अनेकांच्या स्मरणात आहे. मोठ्या पडद्यावरही त्यांनी Karan Arjun, Singh is King, Kamaal Dhamaal, Malamal, Yes Boss, Jodi number one यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका केल्या. हिंदीतील त्यांच्या विनोदी अभिनयालाही प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. त्यांच्या अभिनयाला भाषेचं बंधन कधीच नव्हतं, हेच यातून सिद्ध होतं. अशोक सराफ एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. अशोक सराफ म्हणजे केवळ एक अभिनेते नाहीत, तर ते एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत. त्यांची विनोदबुद्धी, प्रसंगावधान आणि चेहऱ्यावरचं निरागस हास्य ही त्यांची ओळख बनली आहे. त्यांच्या अभिनयातून त्यांनी अनेक पिढ्यांचे मनोरंजन केले आहे. त्यांची कला केवळ हास्य निर्मितीपुरती मर्यादित नव्हती. ती प्रेक्षकांना विचार करायला लावणारी आणि कधीकधी डोळे पाणावणारीही होती. त्यांनी साकारलेल्या भूमिकांमध्ये एक वेगळी खोली आहे, ज्यामुळं त्या केवळ विनोदी न राहता जिवंत वाटत असतात.
या पद्मश्री पुरस्कारामुळं त्यांच्या चाळीस वर्षाहून अधिक काळ चाललेल्या प्रदीर्घ आणि दैदिप्यमान कारकिर्दीला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला. हा सन्मान म्हणजे त्यांच्या कलेला, त्यांच्या कठोर परिश्रमाला आणि त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीला दिलेल्या योगदानाला मिळालेली राष्ट्रीय स्तरावरील पोचपावती आहे. अशोक सराफ यांच्यासारख्या अविरतपणे वाहणाऱ्या हास्याच्या झऱ्यामुळे मराठी कला समृद्ध झाली आहे. त्यांच्या या सन्मानाबद्दल त्यांना मनपूर्वक अभिनंदन.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.